विभागीय कार्यालय नांदेड, रापव कंधार आगार येथून आमचे आगाराचे वाहतूक निरीक्षक मटंगे सर व पास लिपिक पांचाळ GD आज कंधार येथील महात्मा फुले विद्यालय नवा मोंढा कंधार येथे अहिल्याबाई होळकर पास योजनेअंतर्गत मुलींना वाटप करण्यात आलेले आहे व कंधार तालुक्यातील सर्व शाळांमध्ये अहिल्याबाई होळकर पासेसचे 600 ते 700 पासेस वाटप करण्यात आलेले आहे.
आज कंधार आगारातील निरीक्षक मटंगे सर, लिपिक पांचाळ सर यांनी आमच्या महात्मा फुले विद्यालय नवा कंधार या शाळेत येऊन अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत मुलींना फ्री पासेस वाटप करण्यात आलेले आहेत. तरी कंधार आगाराचे मी या ठिकाणी कौतुक करतो आणि यांनी जवळजवळ कंधार तालुक्यामध्ये 600 ते 700 पासेस वाटप केलेले आहेत. प्रत्यक्ष शाळेवर जाऊ जाऊ हे वाटप करत आहेत. त्यांचं या कंधार आगाराचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे. धन्यवाद.